जिकडं म्हातारं फिरतंय तिकडं चांगभलं होतंय. निवडणुकीपूर्वी ही प्रतिक्रिया मला इंदापूर तालुक्यात फिरताना मिळाली होती. शरद पवारांचं वातावरण आहे असं देखील बोललं जात होतं. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती, कुणीही जिंकेल, पण विजयाचं मार्जिन इतकं बलाढ्य असेल असा विचार महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा केला नव्हता. दोन हजार चौदा सालच्या थेट डोळ्याने दिसणाऱ्या मोदींच्या लाटेत सुद्धा कॉंग्रेस चाळीसच्या आत येऊ शकलं नव्हतं. कॉंग्रेसचे प्रस्थापित नेते सुद्धा या लाटेमध्ये पराभूत झाले नव्हते. पण यंदा ते सगळं झालं. पृथ्वीराज चव्हाण असू देत किंवा बाळासाहेब थोरात हे आपापल्या भागांमध्ये प्रस्थापित असणारे नेते पराभूत झाले. शरद पवार ज्यांनी लोकसभेला ऐंशीचा स्ट्राईक रेट ठेवून दहा पैकी आठ खासदार जिंकून आणले, त्यांचा आमदारांचा आकडा चक्क दहा इतका झाला. प्रत्यक्षात मात्र इतकी वन साइड लाट तर कुठेच दिसत नव्हती. प्रतिक्रिया तशा दोन्हींकडनं मिळत होत्या, म्हणजे दोन्हींकडचा दावा दीडशे ते एकशे साठ इतक्या आकड्यांचा होता. पण महाविकास आघाडीचा अक्षरशः धुव्वा उडाला, दाणादाण झाली. मोदींची लाट जमिनीवर दिसून येत होती. दोन हजार एकोणीस साली सुद्धा मोदी सरकार रिपीट होईल याचे अंदाज बांधले जात होते. पण मग यावेळी इतकी वन साइड लाट असताना सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांना आणि स्वतः महायुतीच्या नेत्यांना सुद्धा ही लाट का दिसली नाही? महायुतीचं नेमकं चांगभलं कुणी केलंय समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. लोकसभेला भाजप आणि महायुतीचा दारुण पराभव झाला होता. वन टू वनच्या जागांमध्ये एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंपेक्षा सरस कामगिरी केली होती. गेल्या चार महिन्यात मात्र यामध्ये विशेष असा काही बदल झाला नव्हता. पण भाजप आणि महायुतीनं बऱ्याच जागा कंट्रोलमध्ये आणल्या होत्या. स्टेट नरेटिव्ह, पक्षफूट, महाराष्ट्र धर्म या आधारावरती निवडणूक जिंकू शकू हे समीकरण महाविकास आघाडीचं झालेलं होतं. पण महाविकास आघाडी जागा वाटपापर्यंतच बॅकफुटला गेली. इथपर्यंत निवडणूक महायुतीच्या पारड्यात झुकतीये हे दिसत होतं. पण प्रत्यक्षात आठ ते दहा तारखेनंतर मात्र निवडणुकीचा मूड बदलला. मोदी शहांच्या सभांना विशेष ट्रॅक्शन मिळत नव्हतं. शरद पवारांनी पाडा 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 म्हणत निवडणूक प्रतिष्ठेची केली. पर्यायानं कुठंतरी फिफ्टी फिफ्टी चान्सेस दिसत होते. माणसं दोन्हींकडनं बोलत होती आणि वातावरण कमी अधिक प्रमाणात दोन्हीकडनं असल्याचं दिसत होतं. पण निकाल लागले आणि महाविकास आघाडी क्लीन बोल्ड झाली. आता आकडे आलेले आहेत. या आकड्यांवरनं हाती काय लागतंय का ते पाहावं लागतं. आणि यातनं एकच गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे ladki bahin yojana गेम चेंजर ठरली. खरंच सांग भलं बहिणींनीच केलंय. नेमकं कसं ते आकडेवारीतनं समजून घेऊया. तर महाराष्ट्रात लोकसभेच्या पराभवानंतर महायुतीनं लाडकी बहीण योजना आणली. प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये महिलांच्या थेटपणे खात्यात येतील अशी ही योजना. या योजनेसाठी कमीत कमी अर्ज बाद होतील अशी रचना करण्यात आली. पर्यायानं लाभार्थी महिलांचा आकडा जवळपास दोन कोटी तीस ते चाळीस लाख महिलांच्या वर गेला. या महिला गेम चेंजर ठरतील असं बोललं जाऊ लागलं. मात्र राहुल गांधींच्या मुंबईच्या सभेमध्ये बहिणींना महिन्याला तीन हजार रुपये दिले जाणार अशी घोषणा करण्यात आली. या घोषणेनंतर महाराष्ट्राच्या निवडणुका पूर्णपणे धर्मयुद्ध आणि बटेंगे तो कटेंगे या मुद्द्याकडे शिफ्ट झाल्या. महायुतीच्या नेत्यांनी पहिला एक दिवस सोडला तर लाडक्या बहिणींवरती बोलणंच सोडून दिलं. प्रचारात सुद्धा हा मुद्दा कमी प्रमाणात हायलाइट केला जाऊ लागला. त्याचं कारणच मुळामध्ये राहुल गांधींच्या तीन हजार रुपयांच्या आश्वासनाला खोडून काढत एक प्रकारची प्रसिद्धी देणं महायुतीच्या नेत्यांनी टाळल्याचं दिसतं. लाडक्या बहिणींचा अंडरकरंट ॲज it is ठेवून चर्चा ही धर्मयुद्धावर घेऊन जाण्यात महायुतीला यश मिळालं. हे भाजपच्या आणि महायुतीच्या नेत्यांनी एखादा अपवाद वगळता अगदी लिले पेललं. आता मुद्दा येतो तो आकडेवारीचा. तर महाराष्ट्रात दोन कोटी तीस लाखांच्या सुमारास लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला होत्या. यापैकी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचा वोट शेअर चव्वेचाळीस पॉईंट दोन टक्के इतका होता, तर महाविकास आघाडीच्या त्रेचाळीस टक्के वोट शेअर होता. म्हणजे फक्त एक पॉईंट दोन टक्के वोट शेअर महाविकास आघाडीचा लोकसभेला अधिक होता. एक पॉईंट दोन टक्के वोट शेअर म्हणजे एकूण नऊ कोटी एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार या झालेल्या मतदानातले सहा लाख शहाऐंशी हजार मतदान हे महाविकास आघाडीला लोकसभेत अधिक मिळालं होतं. पर्यायानं किमान सात लाख मतदार कन्व्हर्ट झाले तरी चौदा लाखांचा फरक महायुती पाडू शकत होती आणि एक हाती सत्तेत येऊ शकत होती. पण हा फरक कोणत्याही एका रिजन पुरता मर्यादित राहून चालणार नव्हतं. पॅन महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात आठ ते दहा हजार मतांचं कन्व्हर्जन महायुतीला जिंकू शकत होतं. हे झालं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून. त्यासाठी आता आपण पुणे जिल्ह्याचं उदाहरण घेऊ. पुणे जिल्ह्यातनं बारामती, शिरूर या दोन जागांवर महाविकास आघाडी आणि मावळ, पुणे या दोन लोकसभेच्या जागांवर महायुती विजयी झाली होती. पुणे जिल्ह्यातल्या एकूण चार जागांवरचा मतांचा फरक काढला तर महाविकास आघाडीला या चार जागांवर महायुतीपेक्षा एकोणऐंशी हजार सहाशे एकतीस मतं ही अधिकची मिळाली होती. पर्यायानं पुणे जिल्ह्यात वेगवेगळ्या भागात किमान चाळीस हजार मतांचं कन्व्हर्जन महायुतीला बरोबरीत आणण्यासाठी आवश्यक ठरणार होतं. अशा वेळी पुणे जिल्ह्यातनं लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची भर किती पडली होती तर ती होती एकोणीस लाख शहाऐंशी हजार इतकी. आता या एकोणीस लाख महिलांपैकी चाळीस हजार महिलांनी गतवेळी महाविकास आघाडीला मतदान केलं जरी असेल आणि आता महायुतीला केलं तर ही गोष्ट सामना बरोबरीत सोडवणारी ठरत होती. यातूनच अधिकची आकडेवारी ही महाविकास आघाडीचा फडशा पाडणारी होती. आता मूळ मुद्दा, लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने उभ्या राहिल्या तर ही गोष्ट निवडणुकीपूर्वी, निकालापूर्वी सगळ्यांनाच का हेरता आली नाही? तर याचं उत्तर आपल्या कुटुंब व्यवस्थेत मिळतं. गावकी भावकी आणि गटाचं राजकारण आपल्याकडे स्ट्रॉंग पद्धतीने असतं. पुरुष सत्ताक पद्धतीमध्ये पुरुषांच्या समोर राजकीय मतं सहसा महिला मांडत नाहीत. कोणत्याही बातमीचा युट्यूब चॅनल आपण काढला तर त्यावरती महिलांचा आकडा जास्तीत जास्त दहा ते वीस टक्क्यांच्या दरम्यान दिसतो. अर्थात महिला राजकीय दृष्ट्या अनभिज्ञ असतात असं म्हणता येत नाही, पण पुरुष मंडळींचा मुख्य इंटरेस्ट हा राजकारण असतो, तसा तो महिलांचा नसतो. पर्यायानं मतदान करताना सर्रास महिला वर्ग कुटुंबाचं, घराचं मत तेच आपलं मत या फॅक्टरवरती मतदान करत असतात किंवा त्या करत आलेल्या आहेत. बऱ्याचदा महिला या मतदान करायचं सुद्धा टाळतात, कारण राजकारणातल्या ईर्षेची गोष्ट त्यांच्या मनात सुद्धा नसते. पण महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी, राजकारणात आकर्षित करण्यासाठी आजवर अनेक गोष्टी आणण्यात आलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेत मिळणारं राजकीय आरक्षण किंवा बचत गटांना मिळणारी कर्ज सवलत असे अनेक फॅक्टर्स आजवर महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी निश्चितपणे अंमलात आणण्यात आले. पण यातला सेम फॅक्टर म्हणजे महिला सरपंच झाल्या तरी तिथं पुरुषाची मक्तेदारी ही टिकून राहिली आणि महिलांना बचत गटात कर्ज मिळाली तरी त्याचा फायदा घरातल्या पुरुषांना झाला. लाडक्या बहिणींचं वेगळेपण म्हणजे हे पैसे थेटपणे महिलांच्या खात्यात त्यांना मिळत होते. या पैशावर थेट महिलांना आपला हक्क दाखवून देता येऊ लागला, जे पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये दिसणं बऱ्याचदा अशक्य होतं. मग महिलांनी आपल्या राजकीय भूमिका पक्क्या केल्या असतील किंवा लाडक्या बहिणींच्या फॅक्टरवर महिलांनी आपलं मतदान बदललेलं असेल तर तो मूड निवडणुकांपूर्वी का हेरता आला नाही? तर याचं कारण दिसतं ते म्हणजे आपल्या गटातटाच्या राजकारणात. मतदान ही तशी गुप्त पद्धत आहे. साहजिकच लाडक्या नवऱ्याने अथवा लाडक्या मुलाने सांगितलं तरी आत जाऊन वाजवायचं ते वाजवायचं, बाहेर मात्र गटातटाला सांभाळून घ्यायचं हा ट्रेंड चाललेला दिसतो. म्हणूनच या वाऱ्याचा अंदाज ना भाजपला आला ना विरोधकांना. आता या सगळ्यात जाता जाता सांगण्यासारखी दुसरी एक आकडेवारी, लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा विधानसभेला सत्तर लाख अधिकचं मतदान झालंय. यामध्ये पुरुष मतदारांची वाढलेली संख्या होती पंचवीस लाख, तर महिला मतदारांची वाढलेली संख्या आहे तब्बल पंचेचाळीस लाख. पुरुषांचं पंचवीस लाख मतदान वाढवण्यासाठी काही कारणं लावता येतात, म्हणजे कामानिमित्त बाहेर असणारा मतदार लोकसभेला सहसा येत नाही, पण निवडणूक जितकी गावकी भावकीवर येते तितका तो ऍक्टिव्ह होत असतो. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत हा मतदार दोन दिवसच अगोदर येतो, तर आमदारकीला एक दिवस आधी येऊन मतदान करून जाणार, लोकसभेला सहसा येणार नाही. त्यामुळं पंचवीस लाख पुरुष मतदारांची स्थलांतरातनं मतदानाच्या ट्रेंडमधनं आकडे वाढण्याची गोष्ट समजून घेता येते. पण महिलांचं तब्बल पंचेचाळीस लाख इतकं मतदान वाढणं ही गोष्ट खऱ्या अर्थाने लाट आहे हे दाखवणारी ठरली. कारण महिलांचाच आकडा इतक्या मोठ्या प्रमाणात वाढला म्हणजे महिला मतदारांनीच महायुतीला साथ दिली असेल असं बोललं जाऊ लागलं. अंतिम आकडे आले तेव्हा मात्र तसंच घडलेलं दिसतंय सुद्धा. थोडक्यात काय तर लाडक्या बहिणींनी चांग भलं केलं. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरली का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला नक्की सबस्क्राईब करा.